कधी रात्री मला काय माहिती झालं नाही हो. आम्ही रात्री मस्त 1:30 पर्यंत जागे होतो की. हां हां, म्हणजे पोलीस आले असेल म्हणून आले असेल तुम्ही.
15-20 पोलीस असतील तो.
आत आहे काय?
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो 11च्या सुमारास आणि साधारण 12:30च्या सुमारास एक 4-5 लोक असे तोंडबिन बांधून आत कडे दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व आकड्या मंडळीला डोक्याच्या झिंज्या धरून खाली पाडून तोडून घेऊन गेले. आणि परत तिथं मंडळी आणि त्या ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं ते हे तोडलेलं होतं कुलूप, तिथं डांबायला लागली ती. मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केले, हातावर पण मारले, पिंढरीवर मारले, पायावर मारले.
रोख रक्कम काय गेलंय काय?
रोख रक्कम काय गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेलाय, मोबाईल केला 21,500चा.